नमस्कार, मी सविता कारंजकर, वडूजची माहेरवाशीण आहे मी आणि सातारहून आली आहे. आणि त्या अनुषंगाने माझी खूप जुनी कविता आहे. वातावरण पण थोडंसं बदलेल. पौर्णिमेचा चंद्र किंवा ओंजळीतला चंद्र. कविता. पूर्ण चंद्र आभाळात आणि माझ्या ओंजळीतही, पूर्ण चंद्र आभाळात आणि माझ्या ओंजळीतही, आभाळातला चंद्रमा थोडासा नाराज आणि ओंजळीतला चंद्र लाजून चूर. त्याला म्हटलं, बघ ना माझ्याकडे. कवीला परकाया परवेशाची देणगी असते, त्या देणगीचा लाभ घेऊन ही एका प्रियकराच्या नजरेतून ही कविता लिहिली. त्याला म्हटलं, बघ ना माझ्याकडे, आणि आभाळातून आवाज आला. त्याला म्हटलं, ओंजळीतल्या चंद्राला म्हटलं, बघ ना माझ्याकडे, आणि आभाळातून आवाज आला, बघ ना माझ्याकडे. ओंजळीतल्या चंद्रानं चमकून पाहिलं आभाळाकडे. वरून आवाज आला, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे तो माझ्याकडे पाहत नाही. असा चंद्र जर ओंजळीतच येऊ लागला तर कोजागिरीला कोण पाहिल माझ्याकडे? ओंजळीतला चंद्र लाजून म्हणाला, ओंजळीतला चंद्र लाजून म्हणाला, जा ना जरा ढगाआड, जा ना जरा ढगाआड, आम्हाला दुधात साखर घालायची. आणि ओंजळीतल्या चंद्रानं माझ्याकडे पाहून अलगद ओठ विलग केले. आज कविता सादर करते निनावी गीत. सृष्टीच्या उंबरठ्यावर उभी ती सूर्याच्या प्रकाशासारखी दैदिप्यमान. सृष्टीच्या उंबरठ्यावर उभी ती सूर्याच्या प्रकाशासारखी दैदिप्यमान, पण चार भिंतीत अडकलेली आणि तरीही अखंड तेज पसरवणारी. तिच्या हातात आहे ऊब आणि तिच्या गळ्यात आश्रिताचे गीत. तिच्या हातात आहे ऊब आणि तिच्या गळ्यात आश्रिताचे गीत. तिच्या कुशीत विसावतात थकलेली पावलं आणि थबकलेली स्वप्न. तरीही हिशेबाच्या कागदावर, तरीही हिशेबाच्या कागदावर तिच्या श्रमांना अंक मिळत नाही. तरीही हिशेबाच्या कागदावर तिच्या श्रमांना अंक मिळत नाहीत. दरडोई उत्पन्नाच्या सूत्रातून तिचा घाम टाकला जातो नेहमीच पुसून. कधी ती गोड गाणं, कधी ती कोंडलेला श्वास, कधी अग्नी तर कधी शीतल चांदणं. प्रत्येक रूपात तिचं अस्तित्व अपरिहार्य, प्रत्येक रूपात तिचं अस्तित्व अपरिहार्य, पण तरीही जग तिचं मोल विसरलेलं. आज काळ बदललाय म्हणे, आज काळ बदललाय म्हणे, ती आकाशात झेप घेते, पण तिच्या मनात अजूनही पारंपरिक बेड्यांचे आवाज गुंजतायत.
ती वस्तू नाही, ती केवळ नात्यांची सावलीही नाही. ती वस्तू नाही, ती केवळ नात्यांची सावली नाही, ती तर जीवनाची शिल्पकार आहे, जिच्या स्वप्नांवर उभं आहे हे संपूर्ण विश्व. तिच्या अस्तित्वाची जाणीव हीच खरी प्रगतीची पहाट आहे. तिच्या अस्तित्वाची जाणीव हीच खरी प्रगतीची पहाट आहे आणि तिच्या मान्यतेशिवाय संस्कृती कोण पूर्ण करणार आहे? तिच्या मान्यतेशिवाय संस्कृती कोण पूर्ण
हां. खूप छान.